नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आता या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप इयत्ता पाचवी दोन हजार पंचवीस आज दुपारी झालेल्या पेपरचं गणिताचे पेपर सोल्युशन आपण पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण गणिताची उत्तरे पाहणार आहोत. तर पहा, स्पष्टीकरणासहित मी हा व्हिडिओ बनवत आहे. सव्वीसावा प्रश्न पहा, तेवीस किलोग्रॅम पाचशे ग्रॅम अधिक एकवीस किलोग्रॅम सातशे पन्नास ग्रॅम बरोबर किती? तर पहा, पाचशे किलो ग्रॅम म्हणजे किती? अर्धा किलो. सातशे पन्नास म्हणजे पाऊण किलो, म्हणजे दोन्ही मिळून किती होणार आहे? सव्वा किलो. अर्धा आणि पाऊण मिळून किती होतं? सव्वा किलो, म्हणजेच एक किलो दोनशे पन्नास ग्रॅम. आणि तेवीस आणि एकवीस मिळून किती होणार आहे? दोन, तीन आणि एक चार, दोन आणि दोन चार, म्हणजे चव्वेचाळीस. चव्वेचाळीस आणि हे एक किलो किती होणार आहे? तर पहा, पंचेचाळीस किलो दोनशे पन्नास ग्रॅम होणार आहे. पंचेचाळीस पॉईंट दोनशे पन्नास म्हणजेच काय? पंचेचाळीस किलो दोनशे पन्नास ग्रॅम. पहा, तर पहा उत्तर कुठे दिले? एक नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. तर पहा, या दोघांची तुम्हाला बेरीज करायची आहे. मग पहा, आठच्या पुढे किती नऊ दिले आहेत? एक दोन तीन चार पाच. मग पहा, आठ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव आहे. यामध्ये काय मिळवायचं आपल्याला? एक हजार एक. मग पहा, नऊ आणि एक दहाला शून्य, हातचा एक, नऊ आणि एक दहाला शून्य, हातचा एक, पुन्हा शून्य, हातचा एक येणार आहे. दहा आणि एक अकराला एक येणार आहे, हातचा एक शून्य, हातचा एक, म्हणजे किती येणार आहे? नऊ लाख एक हजार येणार आहे उत्तर. मग पहा, नऊ लाख एक हजार कुठे दिलं आहे? तीन नंबरच्या पर्यायामध्ये. यालाच तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. तर बेरीज फक्त करायची होती तुम्हाला. पुढील प्रश्न पहा, या अपूर्णांकाची उतरत्या क्रमाने मांडणी केल्यास पहिला अपूर्णांक व मधला अपूर्णांक यांची बेरीज विचारली तुम्हाला. इथे सर्व अपूर्णांकाचा जो काही छेद आहे तो समान आहे. मग अंशामध्ये जो अंक लहान तो अपूर्णांक लहान आणि जो अंक मोठा तो अपूर्णांक मोठा. उतरत्या क्रमाने मांडणी करायची म्हणजे मोठ्यापासून लहानापर्यंत. मग एक नंबरला येणार आहे नऊ छेद चार, त्यानंतर येणार आहे सात छेद चार, त्यानंतर येणार आहे पाच छेद चार. आपल्याला मी विचारलं आहे पहिला आणि मधला अपूर्णांक. मध्यभागी कोणतं येणार आहे? पाच छेद चार येणार आहे, कारण पाच अपूर्णांक आहेत. पाच अपूर्णांक असल्यावर तिसऱ्या स्थानावर येणारा जो काही अपूर्णांक असतो तो मध्यभागी असतो. आता या दोघांची बेरीज आपल्याला करायची आहे. नऊ आणि पाच चौदा, चौदा छेद चार आले. आपल्याला याचं काय करायचं? अतिसंक्षिप्त रूप काढायचं आहे. बे सत्ती चौदा, बे दोन्ही चार, म्हणजे सात छेद दोन. चौदा छेद चार किंवा सात छेद दोन पर्यायामध्ये काय दिलेलं आहे पहा, सात छेद दोन दिलेलं आहे. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. तर पहा, सात छेद दोन हे पर्याय दिले, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. अतिसंक्षिप्त रूप तुम्ही दिलेलं होतं. पुढील प्रश्न पहा, शेखरने बाजारातून पंचेचाळीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने अर्धा किलोग्रॅम टोमॅटो, किलो भावचा भाव दिलेला आहे पंचेचाळीस रुपये, अर्धा किलो घेतलेला आहे टोमॅटो. तीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने दीड किलोग्रॅम कांदे व छप्पन्न रुपये प्रति किलोग्रॅम दराने सव्वा किलोग्रॅम भेंडी खरेदी केली, तर त्याने बाजारातून एकूण किती रुपये खर्च केले? तर आता आपल्याला पूर्ण हिशोब करायचा आहे. पंचेचाळीस रुपये प्रति किलोग्रॅम दराने अर्धा किलो घेतलेला आहे, मग पंचेचाळीसचा अर्धा किती होणार आहे? किलोचा आपल्याला भाव दिलेला आहे पंचेचाळीस रुपये, मग अर्धा भाव किती होणार आहे?
बावीस पॉईंट पन्नास म्हणजे साडे बावीस रुपये होणार आहे. तीस रुपये प्रति किलोग्राम दराने दीड किलोग्राम कांदे घेतले आहेत. एक किलोचा भाव तीस रुपये, मग अर्धाचा भाव किती असणार आहे? पंधरा. दीड म्हणजे किती? एक आणि अर्धा म्हणजेच किती होणार आहे? पंचेचाळीस रुपये. कशाचे होणार आहेत? कांद्याचे रुपये पैसे होणार आहेत. आणि छप्पन रुपये प्रति किलोग्राम दराने सव्वा किलोग्राम भेंडी खरेदी केली. सव्वा म्हणजे किती? एक आणि पाव भाग. मग पहा छप्पन्न अधिक पाव भाग ॲड करायचे आहे, मग चौदा छप्पन्न, मग छप्पनचा चौथा भाग काय असणार आहे? चौदा. मग या दोघांची बेरीज किती येणार आहे? तर पहा साठ सत्तर. मग आता या सगळ्यांची आपल्याला बेरीज करायची पुन्हा. मग पहा पाच आणि दोन सात, सात आणि दोन नऊ, दहा अकरा बारा तेरा, एकशे सदतीस पॉईंट पन्नास. एकूण खर्च किती आलेला आहे? एकशे सदतीस पॉईंट पन्नास. कुठं दिलेलं आहे पहा एकशे सदतीस पॉईंट पन्नास, चार नंबरच्या पर्यायामध्ये. एकशे सदतीस फक्त येणार नाही, पॉईंट पाच आपल्याला सांगावं लागेल, म्हणून आपल्याला या चार नंबरच्या पर्यायाला गोल करायचं होतं मुलांना. तर पहा पुढे प्रश्न, तिसावा प्रश्न पहा. शाळेला सोमवार दिनांक दोन मे दोन हजार बावीसपासून बत्तीस दिवसाची सुट्टी लागली तर सुट्टीनंतर शाळा कोणत्या वारी सुरू झाली? दोन मे पासून म्हणलेलं आहे, म्हणजे ही तारीख आपल्याला घ्यायची आहे. बत्तीस दिवसांची सुट्टी लागलेली आहे. मग मे हा महिना किती दिवस असतो? एकतीस दिवसाचा असतो. मे हा महिना एकतीस दिवस असतो. दोन मे तारीख दिलेली आहे, म्हणजे फक्त एक मेचा दिवस आपल्याला कमी करायचे, म्हणजे एक दिवस कमी करायचे, तीस दिवस राहिले, म्हणजे तीस दिवस मेमधले इथे कंप्लीट झाले. त्यानंतर जूनमध्ये एक आणि दोन तारखेचा वार इथे कंप्लीट होणार आहे, कारण बत्तीस दिवस म्हणलेले आहे. हे दोन दिवस सोडून तीन मे पासून इथे शाळा सुरू होणार आहे. वार काढायचे आहे. मग दोन मेला काय म्हणलेलं आहे? सोमवार आहे, तर आपल्याला तीन जूनचा वार आता काढायचा आहे. आपल्याला कोणता वार काढायचा आहे? तीन जूनचा वार. मग मे आणि जून या दोन्ही तारखांमध्ये एकूण किती दिवस आहेत? तर पहा मेचा दोन मेचा वार आपल्याला दिलेला आहे, बत्तीस सुट्टी झालेली आहे. मग मध्ये किती दिवस असणार आहेत? एकतीस. आपल्याला भागिले सात करायचं आहे, कारण दोन मेचा वार आपल्याला दिलेला आहे म्हणून बत्तीस आपल्याला घेता येणार नाही. मग पहा सात दोन्ही चौदा, सात त्रिक सात चौक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, तीन दिवस सोडून आपल्याला पुढचा दिवस घ्यायचा आहे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार सोडून इथे कोणता वार असणार आहे? शुक्रवार असणार आहे. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन नंबरचा पर्याय. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे. पुढील प्रश्न पहा, राहुलने अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयाने घेतलेली मोटार एवढ्या रुपयाने विकली तर त्याला व्यवहारात किती रुपये नफा अथवा तोटा झाला? तर पहा अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांना घेतलेली मोटार चौसष्ट हजार दोनशे पन्नासला विकली, म्हणजे पहा विक्री किंमत जास्त आहे, याचा अर्थ काय, त्याला नफा झालेला असणार आहे. आता किती नफा झाला हे काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, खरेदी किंमत ही विक्री किंमतमधून वजा करायची आहे. चौसष्ट हजार दोनशे पन्नास यामधून तुम्हाला खरेदी किंमत वजा करायची आहे. मग वजाबाकी आपल्याला करायची आहे. मग पाच शून्य पाचशे पाच, बारातून पाच गेले सात, हातचा एक, पहा चौदातून किती गेले? नऊ गेले. चौदातून नऊ गेले किती राहतात? पाच राहतात. पुन्हा इथं हातचा एक आणि शून्य, म्हणजे किती नफा झाला त्याला? पाच हजार सातशे पन्नास रुपयाचा नफा झाला. पाच हजार सातशे पन्नास पहा दोन नंबरच्या पर्यायामध्ये दिलेले, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. पुढील प्रश्न पहा, इष्टिका चितीला अनुक्रमे किती पृष्ठे आणि कडा असतात? इष्टिका चिती आणि घन याला एकूण पृष्ठ आणि कडा यांची संख्या सारखीच आहे. सहा पृष्ठे आणि कडा असतात बारा. सहा पृष्ठे बारा कडा, सहा पृष्ठे बारा कडा. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. आणि को पुढील प्रश्न पहा, सोबतच्या आकृतीमध्ये किती त्रिकोण तयार झाले आहेत ते सांगायचं आहे. तर पहा आपल्याला बारकाईने आणि आकृतीचं निरीक्षण करायचं आहे. एक त्रिकोण, दोन त्रिकोण, तीन, चार आणि बाहेरील एक पाच आणि हा एक सहा, पुन्हा हा एक सात, पुन्हा पहा आठ, नऊ, नऊ झालेले आहेत त्रिकोण. आतापर्यंत आपण नऊ मोजलेले आहेत. आणि त्यानंतर पहा हे दहा त्रिकोण आणि पुन्हा हा अकरा त्रिकोण. अशा प्रकारे पहा विद्यार्थ्यांनो इथे अकरा त्रिकोण आपल्याला दिसत आहेत. तर माझ्यामध्ये याचं उत्तर आहे अकरा, तीन नंबरचा पर्याय. तर पहा आणखीन त्रिकोण असते तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं विद्यार्थ्यांनो, अकरा त्रिकोण मी मोजलेले आहेत. पुढील प्रश्न पहा आता, दसा दशे आठ दराने पस्तीसशे रुपयाचे दोन वर्षे सरळ व्याज किती? सरळ व्याज विचारले तुम्हाला, दसा दशेने विचारलेलं आहे. मग सरळ व्याज काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? मुद्दल गुणिले दर गुणिले काळ छेद शंभर करायचं आहे. मग हे शून्य तर कॅन्सल होतात. मग पहा आठ दोन्ही सोळा, आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा झाले. मग सोळा आणि पस्तीस यांचं फक्त गुणाकार करायचं आहे आपलं. सोळा पाचशे ऐंशीला शून्य हात चाले आठ, सोळा दोन्ही बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि आठ. मग पहा किती येणार आहे बेरीज यांची? छप्पन्न. मग पहा पाचशे साठ रुपये इतका ते सरळ व्याज झालेला आहे. मग उत्तर पहा कुठे दिलं? पाचशे साठ रुपये दोन नंबरच्या पर्यायामध्ये, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पहा आपल्याला काय दिलेलं आहे? चित्रालेख दिलेला आहे. अभयारण्यातील विविध पक्ष्यांची संख्या आपल्याला चित्ररूप माहितीच्या स्वरूपात दिलेली आहे आणि आपल्याला हे प्रश्न सोडवायचे आहेत. तर पहा एक चित्र म्हणजे किती पक्षी? चार पक्षी. हे प्रमाण आपल्याला पाहायचे काळजीपूर्वक. त्यानंतर पहा आता पोपटची संख्या दिलेली आहे, मोर, घार, सुतार पक्षी, चार पक्ष्यांचा आपल्याला माहिती दिलेली आहे. तर आता पाहूयात प्रश्न, पोपटांची संख्या सुतार पक्ष्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? व पोपटांची संख्या किती आहे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात चौक अठ्ठावीस झाले. सुतार पहा सुतार पक्षी किती आहेत? एक, दोन, तीन म्हणजे तीन चौक बारा, बारा झालेले आहेत. मग आता विचारलं आपल्याला पोपटांची संख्या सुतार पक्ष्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? वजाबाकी करायचं आहे. सहा आणि काय येणार आहे? एक, सोळाने जास्त आहेत. म्हणजे तीन नंबरचा पर्याय पहा बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. मोरांची संख्या एकूण पक्ष्यांच्या शेकडा किती आहे? मोरांची संख्या आपल्याला एकूण पक्ष्यांच्या शेकडा विचारलेला आहे. मग आता शेकडा कसं काढू शकतो आपण? मोरांची संख्या भागिले एकूण पक्षी गुणिले शंभर करायचं करायचं आहे तुम्हाला. मग मोरांची संख्या किती आहे पहा, एक, दोन, तीन, चार, चारी चौक सोळा, छेद एकूण पक्षी किती आहेत हे काउंट करायचं, सगळं आपल्याला मोजायचं आहे. मग पहा हे किती होते, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि वीस चौक किती होणार आहे ऐंशी, वीस चौक ऐंशी आणि गुणिले शंभर करायचं आहे. मग पहा आता आपल्याला हे सॉल्व करायचं आहे. हे शून्य शून्य कॅन्सल, आठ दोन्ही सोळा आणि दहा दोन्ही वीस, दहा दोन्ही किती झालं वीस, म्हणजे किती टक्के आहे वीस टक्के. मोरांची संख्या किती आहे एकूण पक्ष्यांच्या संख्येपेक्षा वीस टक्क्यां इतकी आहे, शेकडा वीस आहे. यालाच तुम्हाला टिक करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, एका आयताची परिमिती अडतीस सेमी असून लांबी बारा सेमी आहे तर त्या आयताचे क्षेत्रफळ. तर पहा परिमिती दिली आणि आपलं क्षेत्रफळ काढायचं आहे. मग परिमितीवरून आधी आपल्याला रुंदी काढावं लागेल, कारण फक्त लांबी आपल्याला दिली आहे, कारण क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला लांबी गुणिले रुंदी करायचं आहे. मग आपल्याला दोन्ही व्हॅल्यूज माहीत असणं गरजेचं आहे. मग पहा परिमितीच्या सूत्रावरून आपल्याला हे काढायचं आहे. मग पहा दोन लांबी आणि दोन रुंदी बरोबर काय येतं, परिमिती म्हणजे काय दोन लांबी. पहा परिमिती म्हणजेच काय असतं दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी. मग पहा बारा दोन्ही चोवीस, अडतीस, मग अडतीसमधून हे वजा होणार आहे, आठातून चार गेले चार, तीनातून दोन गेले एक, बरोबर दोन रुंदी. मग पहा दोन रुंदी चौदा, तर एका रुंदीची किंमत किती असणार आहे सात, सात दोन्ही चौदा. मग आता करायचं आपल्याला लांबी गुणिले रुंदी म्हणजेच बारा गुणिले सात, बारा साते चौऱ्याऐंशी, म्हणजे चौऱ्याऐंशी चौ सेमी असणार आहे आपलं योग्य उत्तर, कारण क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. क्षेत्रफळाचं एकक आहे चौरस सेमी, म्हणजे चार नंबरचा पर्याय पहा बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा प्रश्न पुढील, जर यम बरोबर चार एन बरोबर दोन तर आपल्याला हे सॉल्व्ह करायचं आहे. मग यमच्या ठिकाणी काय लिहायचं आपल्याला चार लिहायचं, चार गुणिले दोन अधिक चार भागिले दोन. मग आधी काय करायचं तुम्हाला कंचे भागुबाईनुसार भागाकार आधी करायचं आहे आणि गुणाकार आणि बेरीज करायची आहे. चार दोन्ही आठ अधिक चार भागिले दोन, दोन येतं उत्तर, आठ आणि दोन दहा. मग पहा दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. अगदी सोपा प्रश्न होता हा. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, जॉनने दोन रिम कागदापैकी चाळीस डझन कागद पुस्तक छपाईसाठी वापरले व आणखी दोन दस्ते कागद छपाई करताना खराब झाले तर किती कागद शिल्लक राहिले? रिम ग्रॉस यावर आधारित हा प्रश्न आहे. तर पहा एक रिम म्हणजे किती कागद असतात? एक रिम म्हणजे वीस दस्ते चाळीस डझन आणि चारशे ऐंशी कागद असतात. मग पहा एका रिममध्ये चाळीस डझन असतात. मग पहा दोन रिममधून चाळीस डझन कागद वापरलेले आहेत, म्हणजे काय झालेलं आहे एक रिम कागद संपलेले आहेत, एकच रिम कागद शिल्लक राहिलेले आहेत आणि त्यापैकी दोन दस्ते कागद छपाई करताना खराब झाले, म्हणजे वीस दस्त्यामधील किती खराब झाले, दोन दस्ते खराब झाले, राहिले किती शिल्लक, अठरा दस्ते कागद शिल्लक राहिलेले आहेत. मग पहा अठरा दस्ते कुठे दिलेले आहे का, नाही, वीस दस्ते दिलेले, हे पर्याय तर इथे कॅन्सल होणार आहे. त्यानंतर डझन डझन आणि ग्रॉसमध्ये व्हॅल्यू दिलेले आहे. मग आता आपल्याला हे कन्वर्ट करावं लागेल. तर पहा अठरा दस्ते कागद शिल्लक राहिले हे आपण पाहिलं, वीस दस्ते तर उत्तर येणार नाही. मग अठरा दस्तेचं कन्वर्जन आपलं डझन आणि ग्रॉसमध्ये करायचं आहे. मग पहा एक ग्रॉस म्हणजे किती असतं? एक ग्रॉस म्हणजे सहा दस्ते असतात. एक ग्रॉस म्हणजे सहा दस्ते. मग पहा अठरा दस्ते म्हणजे किती ग्रॉस असणार आहे? तीन ग्रॉस असणार आहे. म्हणजे हे उत्तर बरोबर आहे, चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. आणि दस्तेचं डझनमध्ये कन्वर्ट करून आपण पाहूयात. एक दस्ता म्हणजे दोन डझन असतात, एक दस्ता म्हणजे दोन डझन. मग अठरा दस्ते म्हणजे किती डझन होणार आहे? अठरा दोन्ही छत्तीस डझन असणार आहेत. डझनमध्ये जर काढायचं असेल तर छत्तीस डझन उत्तर यायला हवं, अडतीस डझन किंवा एकोणचाळीस डझन उत्तर येणार नाही. म्हणजे चार नंबरचाच पर्याय विद्यार्थ्यांना बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचा आहे. किती कागद शिल्लक राहिले? तीन ग्रॉस कागद शिल्लक राहिलेले आहेत. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, चाळीस दशक गुणिले दहा दशक. चाळीस दशक म्हणजे काय? गुणिले दहा म्हणजे एक शून्य फक्त येणार आहे. गुणिले दहा दशक म्हणजे शंभर. मग आता या दोघांचा गुणाकार किती होणार आहे? चारच्या पुढे चार शून्य. मग चारच्या पुढे पहा चार शून्य म्हणजे किती झाले? चाळीस हजार झाले. म्हणजे याला काय म्हणू शकतो आपण? चाळीस हजार म्हणू शकतो. मग इथे पहा चारशे दशक असं येईल का? चारशे दशक म्हणजे एकच शून्य, चार हजार उत्तर येतं. चारशे दशक म्हणजे हे येणार नाही पर्याय. चार हजार दशक, चार हजारच्या पुढे पुन्हा एक शून्य, तर पहा हे उत्तर बरोबर येणार आहे, कारण चाळीस हजाराचं उत्तर येतं, म्हणजे हेच आहे आपलं योग्य उत्तर. चारशे हजार आहे का हे? नाही, हे देखील पर्याय कॅन्सल. चाळीस शतक म्हणजे फक्त दोन शून्य म्हणजे चार हजार होतात, हे देखील पर्याय कॅन्सल होतं. तर अशा प्रकारे दोन नंबरचाच पर्याय बरोबर आहे मुलांना, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. चार हजार दशक म्हणजेच काय? चाळीस हजार. चार हजार दशक म्हणजेच काय? चाळीस हजार. पहा चार हजार दशकातलं एक शून्य काढायचं आपल्याला, चार हजार उत्तर येतं, बरोबर आहे आपलं उत्तर. पुढील प्रश्न पहा, पुढील प्रश्न पहा, खालपैकी कोणता अपूर्णांक आकृतीत रेखांकित केलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो? तर पहा कोणता अपूर्णांक दर्शवतो पाहायचा आधी आपल्याला रेखांकित अपूर्णांक काय आहे ते पाहूयात. एक दोन तीन, तीन भाग रेखांकित आहेत. एकूण किती आहे? तीन त्रिक नऊ. मग पहा तीन छेद नऊचं कोणता भाग दर्शवतो? नऊ छेदामध्ये इथे आहे पाच आहे, हे कॅन्सल. इथं छेद आठ आणि आठ दिलेलं आहे. मग आता पहा तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, अतिसंक्षिप्त रूप इथे दिलेलं आहे एक छेद तीन, म्हणजे तीन नंबरचाच पर्याय बरोबर आहे मुलांना, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. पुढील प्रश्न पहा आता बेचाळीसावा प्रश्न, खाली दिलेल्या चौकटीत पदावलीमध्ये कोणती अनुक्रमे चिन्हे येतील हे आपल्याला सांगायचं आहे. जर उत्तर इथे पन्नास यायला हवं तर पहा गुणाकार अधिक वजा भागाकार. मग पहा प्रत्येक ठिकाणी शेवटी इथे भागाकार दिलेला आहे, म्हणजे इथे भागाकारचं साईन आपल्याला फिक्स आहे. मग पासष्ट भागिले पाच किती येणार आहे उत्तर? तेरा येणार आहे, तेरा पाचे पासष्ट. मग आता आपल्याला आधीचे जे काही चिन्ह आहेत ते कोणते योग्य ठरतील हे पाहायचं आहे उत्तर पन्नास येण्यासाठी. मग पहा गुण गुणाकार दिलेला आहे पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा सहा नव्वद येतं. पहिला आपण करून बघूयात, पंधरा सहा नव्वद अधिक आठ आणि पहा इथे चिन्ह आहे वजा, म्हणजे अठ्ठ्याण्णव वजा तेरा केल्यानंतर उत्तर पन्नास येतं का? नाही, म्हणजे पहिलं पर्याय इथे योग्य होणार नाही. दुसरा पर्याय पाहूयात आता. पहिला पर्याय तर इथे योग्य होत नाही. दुसरा पर्याय पंधरा आणि सहा एकवीस होतात, एकवीस वजा आठ, एकवीस वजा पुन्हा आठ आणि काय येणार इथे गुणाकार, गुणाकार येणार इथे उत्तर तेरा. मग पहा आठ तेरा पाच पासष्ट, तेरा आठ तेरा गुणिले आठ आपल्याला आधी करावं लागेल. मग पहा आठ त्रिक चोवीसला चार, हातचा दोन, आठ एक आठ, नऊ दहा, एकशे एकवीस वजा एकशे चार केल्यानंतर पन्नास उत्तर येईल का? नाही. हे देखील इथे उत्तर योग्य होणार नाही. हे देखील पर्याय कॅन्सल, पहिलं आणि दुसरं. तिसरं तर पाहूया, पंधरामधून सहा गेले किती राहतात? नऊ. नऊ अधिक आठ, नऊ अधिक आठ गुणिले पहिला इथे आपल्याला तेरा करावं लागेल, कारण इथे पुढे गुणाकार चिन्ह आहे. मग पहा इथे देखील उत्तर येणार नाही विद्यार्थ्यांनो. शेवटचं पाहूयात आपण, अधिक गुणाकार वजा आणि भागाकार. मग आता भागाकार आपण केल्यानंतर इथे उत्तर आलेलं आहे तेरा, सहा आठ अठ्ठेचाळीस उत्तर आलेलं आहे, म्हणजे पंधरा अधिक अठ्ठेचाळीस आणि इथे कोणतं साईन आहे वजा तेरा. मग पहा आता इथे बेरीज आणि वजाबाकी दोनच क्रिया राहिल्यात, कोणतीही क्रिया आधी केली तरी चालतं. मग पंधरातून तेरा गेले दोन राहिले, म्हणजे अठ्ठेचाळीस आणि दोन यांची बेरीज पन्नास बरोबर येते, म्हणजे चार नंबरचाच पर्याय विद्यार्थ्यांनो बरोबर आहे. पदावलीमध्ये योग्य उत्तर येण्यासाठी आपल्याला चार नंबरचा पर्याय निवडावा लागेल. त्यानंतर त्यानंतर पहा पुढील प्रश्न, तर हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या पाच अंकी लहानात लहान समसंख्येची निमपट किती म्हणलेलं आहे. समसंख्या तयार करायची आहे म्हणजे एककामध्ये काय असायला हवं, शून्य दोन चार सहा आठ. इथे कोणते अंक दिलेले आहेत? शून्य दिलेला आहे, चार दिलेला आहे आणि सहा दिलेला आहे. आणि आपल्याला लहानात लहान संख्या तयार करायची आहे आणि आपल्याला काय करायची आहे, लहानात लहान संख्या तयार करायची आहे. मग पहा शून्य सहा आणि चार हे आपल्याला आधी पाहायचं आहे. लहानात लहान तयार करण्यासाठी सगळ्यात लहान अंक आपल्याला पुढे घ्यायचं आहे एक नंबरला, म्हणजे तीन आपल्याला मांडायचं आहे. आणि पहा शून्य जर आपण दुसऱ्या स्थानावर घेतलं तरच लहानात लहान संख्या ही तयार होणार आहे, मग शून्यला आपल्याला घ्यावं लागेल आधी. त्यानंतर क्रमाने आपल्याला मांडण्यासाठी चारला घ्यावं लागेल आणि सात आणि सहा, म्हणजे पहा तीस हजार चारशे शहात्तर ही आहे ती संख्या. परंतु आपल्याला ही संख्या नाही विचारलं तर याची निमपट विचारलं. निमपट म्हणजे काय, भागिले दोन आपल्याला करायचं आहे. मग पहा बे एक बे एक राहिलं, बे पाचे दहा, मग बे पंचे दहा, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, एक राहिलं, बे अठ्ठी सोळा, पंधरा हजार दोनशे अडतीस, पंधरा हजार दोनशे अडतीस दिलेले चार नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं विद्यार्थ्यांनो, हेच आहे तुमचं योग्य उत्तर. अशा प्रकारे दिलेल्या सूचनांचा काळजीपूर्वक वापर करून आपल्याला प्रश्नाचं उत्तर हे शोधायचं आहे. पुढील पहा पुढील प्रश्न, आयुषने पावणे चार लाख रुपयांचा ट्रॅक्टर व सव्वा पासष्ट हजार रुपयांचे मळणी यंत्र खरेदी केले तर त्याने एकूण किती रुपये खरेदी खर्च केले विचारलेले आहे. पावणे चार लाख म्हणजे काय, लाखाचा पाऊण भाग आपल्याला घ्यायचा आहे. लाखाचा पाऊण भाग किती असतो, पंच्याहत्तर हजार. पावणे चार म्हणलेलं आहे म्हणजे इथे काय येणार आहे, तीन, तीन लाख पंच्याहत्तर हजार म्हणजेच पावणे चार लाख. सव्वा पासष्ट हजार, पाच सव्वा म्हणजे किती, पाव भाग.
हजाराचा पाव भाग असतो दोनशे पन्नास आणि सव्वा पासष्ट म्हणलेलं आहे म्हणजे पासष्ट हजार दोनशे पन्नास येणार आहे. मग यांची आपल्याला बेरीज करायची आहे. शून्य पाच दोन पाच आणि पाच झालं शून्य, पुन्हा हातचा एक, मग पहा सात आणि सात चौदाला चार, हातचा एक, चार लाख, पहा चार लाख चाळीस हजार दोनशे पन्नास, चार लाख चाळीस हजार दोनशे पन्नास कुठे दिलेलं आहे पहा दोन नंबरच्या पर्यायामध्ये. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं विद्यार्थ्यांनो. हे आहे तुमचं योग्य उत्तर. त्यानंतर पहा पुढील प्रश्न पंचेचाळीसावा, सात छेद सतरा वजा चौकट बरोबर दोनशे एकावन्न, तर या चौकटात जागी कोणता अपूर्णांक येईल असं विचारलंय. तर पहा विद्यार्थ्यांनो, या उत्तरामधील जो काही अपूर्णांक आहे त्याचा छेद किती आहे एकावन्न, म्हणजे इथं जो काही अपूर्णांक आहे चौकटातील त्याचा छेद किती असणार आहे एकावन्न असणार आहे, म्हणजे सतरा हे पर्याय इथे कॅन्सल करावं लागेल आपल्याला. आणि पहा इथे इथे छेद सतरा आहे म्हणजे एकावन्न होण्यासाठी आपल्याला कशाने गुणावं लागेल इथे सतरा त्रिक एकावन्न, म्हणजे अंश आणि छेदाला तीन तीन गुणायचे आपल्याला. मग सात त्रिक किती होणार इथे एकवीस, एकवीस छेद इथे एकावन्न होणार आहे. मग वजा पहा काय असायला हवं इथे, छेद तर एकावन्न आहे, छेद समान असेल तरच आपण अंशाची वजाबाकी करतो. मग एकवीसमधून किती वजा केल्यानंतर दोन उत्तर येतं एकोणवीस, एकोणवीस वीस एकवीस. तर पहा एकोणवीस वीस एकवीस म्हणजे एकवीस वजा एकोणीस केल्यानंतर उत्तर काय येणार आहे दोनशे एकावन्न, म्हणजे एकोणीस छेद एकावन्न असणार आहे ते चौकटातील अपूर्णांक. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. I hope की तुमच्या क्वेश्चन हा लक्षात आला असणार आहे. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एकोणीस छेद एकावन्न. त्यानंतर पहा पुढील प्रश्न शेहेचाळीसावा प्रश्न पहा, सई दररोज एकशे बारा मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेला पाच फेऱ्या मारते, तर सई दररोज किती अंतर चालते? तर पहा फेऱ्या मारते हा शब्द इथे आलेला आहे, म्हणजे आपल्याला काय काढायचं आहे परिमिती काढायचं आहे, फेरी परिमिती आपल्याला रिलेट करायचं आहे विद्यार्थ्यांनो. मग पहा बाग कशा प्रकारची आहे चौरसाकृती आहे, म्हणजे चौरसाचे परिमित सूत्र आपल्याला वापरायचे आहे. चौरसाचे परिमित सूत्र काय चार गुणिले बाजू, आणि बाजू किती दिले एकशे बारा मीटर म्हणलेलं आहे. मग या दोघांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. मग पहा चार दोन्ही आठ, चार एक चार आणि चार एक चार, तर एक परिमिती झाली चारशे अठ्ठेचाळीस मीटर, म्हणजे एक फेरी मारल्यानंतर इतकं अंतर चालणार आहे. अशा ते किती फेऱ्या मारते एकूण पाच फेऱ्या मारते, म्हणजे गुणिले पुन्हा आपल्याला पाच करायचे. मग पहा पाचा अठ्ठेचाळीसला शून्य, हातचा चार, पाच चौक वीस आणि चार चोवीसला चार, पुन्हा हातचा दोन येणार आहे, पाच चौक वीस एकवीस बावीस, म्हणजे दोन हजार दोनशे चाळीस मीटर ती अंतर चालते. म्हणजेच किती चालते दोन किलोमीटर दोनशे चाळीस मीटर, दोन हजार दोनशे चाळीस म्हणजेच किती दोन किमी दोनशे चाळीस मीटर. पहा एक नंबरचं पर्यायामध्ये उत्तर योग्य दिले, त्यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. अशा प्रकारे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन सॉरी तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, सांगलीहून एक रेल्वे सोमवारी सकाळी दहा वाजून वीस मिनिटांनी निघाली व दुसऱ्या दिवशी मंगळवारी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी अमरावतीला पोहोचली, तर त्या रेल्वेला अमरावतीला पोहोचण्यास किती वेळ लागला? तर पहा, सोमवारी सकाळी निघालेली दहा वाजून वीस मिनिटांनी आणि ती मंगळवारी पोहोचलेली आहे विद्यार्थ्यांनो. तर पहा, आपल्याला नीट वाचन करायचा प्रश्न. मंगळवारी ती पोहोचली दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांनी. मग पहा, सोमवारी दहा वीस ते मंगळवारी दहा वाजून वीस मिनिटापर्यंत किती तास होतात? सोमवार ते मंगळवारपर्यंत एक दिवस किती तास तासाचा असतो? चोवीस तासाचा, म्हणजे चोवीस तास तिथे पूर्ण झालेले आहेत दहा वीसला. त्यानंतर अकरा वीस एक तास, बारा वीस, एक वीस आणि दोन वीस, परंतु इथे पंधरा दिलेलं आहे. मग पहा, हे किती तास झाले? एक दोन तीन चार, चार तासाला किती मिनिट कमी? पाच मिनिट फक्त कमी, म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस, सत्तावीस तास किती होणार आहे? पंचावन्न मिनिटे. सत्तावीस तास किती होणार आहे? पंचावन्न मिनिटे. पहा, एक नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे विद्यार्थ्यांनो. पहा, अशा प्रकारे हे असणार आहे तुमचं योग्य उत्तर. त्यानंतर पहा पुढील प्रश्न. पहा, प्रश्न अगदी महत्त्वाचा आहे हा. प अधिक चार ही एक विषम संख्या आहे, तर या संख्येनंतर क्रमाने येणारी सातवी समसंख्या कोणती? तर दिलेल्या संख्येनंतर त्या पुढील समसंख्या किंवा विषम संख्या कसं काढायचं हे आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा सूत्र पाहिलेलं आहे. तर पहा, दिलेली संख्या आहे प अधिक चार. प अधिक चार ही काय आहे? विषम संख्या. दिलेली संख्या विषम आहे आणि विचारलेली सम आहे, आणि आपल्याला किती विचारली? सातवी. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे आणि नंतरची विचारले म्हणून आपल्याला अधिक करायचं आहे. सातवी विचारली म्हणून सात दोन्ही दुप्पट करायचं आहे आणि समज आणि विषम, आणि पहा दिलेली विषम आणि विचारलेली सम आहे म्हणून वजा करायचं आहे. म्हणजे सात दोन्ही चौदा, चौदा वजा एक तेरा, म्हणजे प मध्ये अधिक चार बरोबर तेरा आपल्याला करायचं आहे. मग किती होणार आहे? तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, म्हणजे प अधिक सतरा काय असणार आहे? ती संख्या. हे असणार आहे आपलं योग्य उत्तर. मग पहा उत्तर कुठे दिलेलं आहे? प अधिक सतरा तीन नंबरच्या पर्यायामध्ये, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. पुन्हा एकदा एक्सप्लेन करून सांगते विद्यार्थ्यांनो तुम्हाला. तर पहा, प अधिक चार ही काय आहे? विषम संख्या, दिलेली आपल्याला संख्या आहे आणि आपल्याला विचारलं त्यानंतर क्रमाने येणारी, नंतरसाठी आपण अधिक करतो. किती विचारले? सातवी. सात गुणिले दुप्पट करायचे आहे, सात दोन्ही चौदा. दिलेली संख्या विषम आहे आणि विचारली सम, असा फरक झाले म्हणजे उलट संख्या विचारली म्हणून वजा करायचं आपल्याला एक. मग सात दोन्ही चौदा, चौदा वजा एक तेरा, तेरामध्ये चार मिसळले किती होते? सतरा होते. म्हणजेच प अधिक सतरा असणार आहे सातवी समसंख्या. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं.
त्यानंतर पहा पुढील प्रश्न, एक कपाट इतक्या रुपयांना विकल्यास जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ते कपाट इतक्या रुपयास विकल्यास होतो, तर कपाटाची खरेदी किंमत किती? तर खरेदी किंमत आणि विक्री किंमत हे आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. तर पहा इथे विद्यार्थ्यांना आपण खरेदी किंमत एक्स मानूयात. मग कपाट किती रुपयाला विकल्यास तोटा होतो म्हणलेला आहे, पाच हजार सहाशे पन्नास रुपयास विकल्यानंतर तोटा होतो म्हणलेला आहे. म्हणजे खरेदी किंमत ही जास्त असणार आहे विक्री किंमतपेक्षा. मग एक्स वजा सहाशे पाच हजार सहाशे पन्नास बरोबर जितका तोटा होतो त्या तोट्याला आपण वाय म्हणूयात, तेवढाच नफा तो कपाट आज आठ हजार तीनशे पन्नास रुपयास विकल्यास होतो. मग इथे नफा कसं काढतो आपण, आठ हजार तीनशे पन्नास वजा एक्स करतो, बरोबर तेवढाच नफा होणार आहे. म्हणजे ते नफा सारखा आहे म्हणून आपण त्याला दोन्हीला वाय म्हणूयात. मग बाय दोन्ही इक्वल आले आहेत म्हणजेच काय करायचं आपल्याला इथे या वायच्या ठिकाणी हे मांडायचं आहे, एक्स वजा पाच हजार सहाशे पन्नास मांडायचं आहे. मग पहा हे दोन्ही काय होणार आहेत, दोन एक्स होणार आहेत आणि हे अधिकमध्ये जाणार आहे. या दोघांची बेरीज आपल्याला करायची दुप्पट होणार आहे, दुप्पट एक्स होणार आहे. मग या दोघांची बेरीज करायची आहे पाच हजार सहाशे पन्नास शून्य पाच आणि पाच शून्य दहा हातचा एक, सहा आणि चार दहाला शून्य हातचा एक, आठ आणि पाच तेरा आणि एक चौदा, चौदा हजार झालेलं आहे याची दुप्पट म्हणजे दोन एक्स बरोबर चौदा हजार. तर एक्सची किंमत किती होणार आहे, एक्सची किंमत होणार आहे सात हजार. म्हणजे खरेदी किंमत किती आहे विद्यार्थ्यांनो, सात हजार रुपये. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे. अशा प्रकारे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चार नंबरचा पर्याय. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, पन्नासावा प्रश्न, दोनशे रुपयांचे चाळीस नोटा देऊन पाचशे रुपयाचे किती नोटा येतील? दोनशे रुपयाचे चाळीस नोटा म्हणजे किती पैसे होतात, दोनशे गुणिले चाळीस करायचे आपल्याला. मग पहा हे तीन शून्य आपण म्हणतो, चार दोन्ही आठ, आठ हजार रुपये झाले. मग यामध्ये पाचशे रुपयाचे किती नोटात काढण्यासाठी आपल्याला भागिले पाचशे करायचे आहे, पुन्हा दोन शून्य कॅन्सल. मग पहा पाच एक पाच तीन राहिले, पाच सक तीस म्हणजे सोळा नोटा येतील. पाचशे रुपयाचे किती नोटा येतील, सोळा नोटा. एक नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये प सव्वीस ते पन्नास असे पंचवीस प्रश्न हे गणिताचे स्पष्टीकरणासहित पाहिलं. तर राहिलेले प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.